श्रोते हो नमस्कार. आजच्या साहित्य सौरभ या कार्यक्रमात तुम्हा सर्व श्रोत्यांचं मी यशवंत सूत दादाभाऊ तांबे मनापासून स्वागत करतो. श्रोते हो, आजच्या ह्या साहित्य सौरभ कार्यक्रमात मी लिहिलेल्या दोन कविता सादर करणार आहे. पहिली कविता मी हसत राहीन तसा आणि दुसरी कविता पाहिले फुलांचे जगणे. श्रोते हो, मी हसत राहीन तसा ही कविता सादर करण्यापूर्वी थोडं कवितेविषयी. जीवन जगत असताना सर्वच गोष्टी आपल्या मनाजोग्या घडाव्यात असं काही नसतं. कधी प्रयत्न करूनही अपयश आणि कधी ध्यानीमनी नसतानाही आपल्या मनासारखं घडत जातं. कधी सुखाच्या चांदण्यांची चादर तर कधी सहन करण्यापलीकडील दुःखाचा डोंगर. असंख्य जखमांच्या वेदना वागवत असतो आपण, कधी गंभीर होऊन तर कधी खंबीर होऊन. जीवन एकसारखं कधीच नसतं, म्हणून तर जीवन जगण्याची मजा आहे. कुणाला फुलांच्या राशीवर झोपताना कसलं तरी शैल्य मनाला बोचत असते, तर कुणाला पायतळी विखुरलेल्या काट्यावर चालतानाही धन्यता वाटत असते. जीवन जगण्याचा प्रत्येकाचा हेतू वेगवेगळा असतो. आपल्यावर येणाऱ्या सुखदुःखाकडे पाहण्याचा आपल्या प्रत्येकाचा अंदाजही वेगळा असतो. आपल्या जीवनात घडणाऱ्या प्रत्येक घटनांकडे आपण सकारात्मकतेनं पाहायला हवं. आपल्या जीवनात येणाऱ्या सुखदुःखामुळं आपल्याला खूप काही शिकायला मिळत असतं. संकट येतात म्हणून निराश व्हायचं नसतं, घाबरून जीवन जगणं सोडून द्यायचं नसतं. संकटाशी दोन हात करत हसत हसत संकटांना सामोरे जायचं असतं. अशाच काही माझ्या भावना ह्या पुढील कवितेतून आपणापुढे सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे मी हसत राहीन तसा. कविता सादर करतोय मी हसत राहीन तसा. सोसोनी या सलकाट्याचे, सोसोनी या सलकाट्याचे हसे गुलाब जसा, मी हसत राहीन तसा, मी हसत राहीन तसा.
आली वादळे जरी कितीही तरी नाही झुकणार. आली वादळे जरी कितीही तरी नाही झुकणार. तप्त उन्हातून चालत राहिलो तरी नाही थकणार. तप्त उन्हातून चालत राहिलो तरी नाही थकणार. धुंद होऊनी वसंतातला कोकिळ गातो जसा. धुंद होऊनी वसंतातला कोकिळ गातो जसा. मी हसत राहीन तसा, मी हसत राहीन तसा. शीत झऱ्याच्या रजत सुखाचे, शीत झऱ्याच्या रजत सुखाचे नच जीवन असणार. शीत झऱ्याच्या रजत सुखाचे नच जीवन असणार. घडले जरी विपरीत मनाच्या तरी नाही रुसणार. घडले जरी विपरीत मनाच्या तरी नाही रुसणार. फुला फुलावर सदा गुंजतो खुशीत मधुकर जसा. फुला फुलावर सदा गुंजतो खुशीत मधुकर जसा. मी हसत राहीन तसा, मी हसत राहीन तसा. आणि कवितेतील शेवटचं कडवं. हिरवळ सुखाची जरी नसेल ठाऊक या हृदयाला. हिरवळ सुखाची जरी नसेल ठाऊक या हृदयाला. जगणे पाहून फुला फुलाचे मी फुलवीन मला. जगणे पाहून फुला फुलाचे मी फुलवीन मला. विसरून सारे दुःख आपुले मोर नाचतो जसा. विसरून सारे दुःख आपुले मोर नाचतो जसा. मी हसत राहीन तसा, मी हसत राहीन तसा. धन्यवाद. श्रोते हो, यानंतरच्या कवितेचं शीर्षक आहे पाहिले फुलांचे जगणे. तत्पूर्वी ह्या कवितेविषयी, एखाद्या उजाड माळरानावर अगदी कुठंतरी खडकाच्या कपारीत एखादं फूल आनंदानं वाऱ्यासोबत डोलताना दिसतं. त्याला गतकाळातील घडून गेलेल्या घटनांची भीती नसते की उद्याच्या भविष्याचीही तमा नसते. आपल्याला मिळालेले क्षण ते आनंदानं घालवीत असते, दुसऱ्याला आनंद देत. त्या फुलांसारखं जीवन जगणारी काही माणसं आपल्या आयुष्याच्या वाटेवर आपल्याला कुठंतरी भेटत असतात. आपलं दुःख काहीच नाही हे त्यांच्याकडं पाहिल्यावर वाटतं आणि मग जीवन जगण्याची प्रेरणा मिळते, ऊर्जा मिळत राहते. अशा फुलांचं जगणं पाहून कविता सादर करतोय, पाहिले फुलांचे जगणे. तमा ना ऊन पावसाची, तमा ना ऊन पावसाची, नसे भीती ही वादळाची. तमा ना ऊन पावसाची, नसे भीती ही वादळाची. फुलणे सदा ही ज्याची, असते रीत जगण्याची. फुलणे सदा ही ज्याची, असते रीत जगण्याची. तमा ना ऊन पावसाची, नसे भीती ही वादळाची. फुलणे सदा ही ज्याची, असते रीत जगण्याची. कडे कपारी असो वा असो माळरानी, कडे कपारी असो वा असो माळरानी, स्वच्छंद प्रसन्नतेची मोद लहर गालावरी. स्वच्छंद प्रसन्नतेची मोद लहर गालावरी. कडे कपारी असो वा असो माळरानी, स्वच्छंद प्रसन्नतेची मोद लहर गालावरी. माथ्यावर देवाच्या, माथ्यावर देवाच्या वा असो शवाच्या पायी, अभिमान वा खंत कधी तयाला नाही. अभिमान वा खंत कधी तयाला नाही. माथ्यावर देवाच्या वा असो शवाच्या पायी, अभिमान वा खंत कधी तयाला नाही. इतरांच्या सार्थकी, इतरांच्या सार्थकी स्वतः समर्पून घेणे. इतरांच्या सार्थकी स्वतः समर्पून घेणे, निर्माल्यातून हसताना पाहिले फुलांचे जगणे. इतरांच्या सार्थकी स्वतः समर्पून घेणे, निर्माल्यातून हसताना पाहिले फुलांचे जगणे, पाहिले फुलांचे जगणे. धन्यवाद.